नमस्ते, मी अपूर्वा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर चला आज आपण बघूया एक स्वीट डिश रेसिपी. ही पण आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळते, त्याच्यापेक्षा एकदम उत्कृष्ट, चविष्ट आणि एकदम हेल्दी अशी रेसिपी बघूया आपण आज. डिश जेव्हा तुम्ही स्वतः घरी बनवाल तेव्हा तुम्हाला समजेल की बाहेरची क्वालिटी आईस्क्रीम पार्लरची आणि आपण घरी बनवली आहे त्या क्वालिटीमध्ये किती फरक असतो आणि खायला एकदम टेस्टी आणि पौष्टिक अशी. त्याच्यासाठी मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आता आपण थोडं घट्ट करून घेऊ. फळं आपण चिरतो आहे त्याच्यामध्ये मध्ये थोडं आपण दूध पण हलवून घेऊया, म्हणजे दूध खाली भांड्याला लागणार नाही आणि त्याला साय देखील येणार नाही. 5-5 मिनिटांनी आपण थोडं हलवून घेऊया. दुधाला आता उकळी देखील आलेली आहे, बारीक साय दिसत होती. दूध घट्ट होतं तोपर्यंत आपण क्लस्टर पावडरची स्लरी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी क्लस्टर पावडर घेतलेली आहे, व्हॅनिला फ्लेवर आहे. याचे 2 चमचे घेते आहे मी क्लस्टर पावडर. क्लस्टर पावडरमध्ये आपण दूध घालणार आहे. ते दूध घालताना थंड दूध घालायचं आहे. गरम दूध जर घातलं तर आपली स्लरीमध्ये जे क्लस्टर पावडर आहे तिला गुठळ्या पडतील, त्याच्यामुळे थंड दूध टाकून आपल्याला ह्या सगळ्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत वाटीमध्येच. येऊन आता 5 ते 7 मिनटं झालेले आहे आणि दूध देखील थोडं घट्ट झाल्यासारखं वाटतं आहे. आता या दुधामध्ये आपण जी कस्टर्ड पावडरची स्लरी बनवली होती ती स्लरी घालते आहे. स्लरी घालायच्या पहिले थोडं हलवून घ्यायचं आहे चमच्याने स्लरी आणि मग घाला, कारण खाली घट्ट होते ती. आणि अगदी थोडी थोडी घालून दूध एकसारखं हलवत राहायचं आहे. क्लस्टर पावडर टाकल्यानंतर आपल्याला थोडा वेळ दूध एकसारखं हलवत राहायचं आहे. आपण क्लस्टर पावडर टाकल्यानंतर दूध जरा घट्ट झालेलं आहे. जर एकसारखं हलवलं नाही तर क्लस्टर पावडरचे खाल्या गुठळ्या पडून जातात, त्याच्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस हा आपण आत्ताच बंद केलेला आहे, तरी 2-5 मिनटं आपल्याला हे दूध हे एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण दूध हे गरम असल्यामुळे क्लस्टर पावडर ही भांड्याला खाली चिटकू शकते. एवढा टाईम नसेल तुम्हाला दूध थंड करण्यासाठी तर तुम्ही थंड पाण्यामध्ये देखील हे भांडं ठेवू शकता, म्हणजे हे दूध लवकर थंड होईल तुमचं. आता दूध हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण हे नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत बाकीची प्रोसेस करू. आपण फ्रूट्स कट करूया. फ्रूट्समध्ये आपल्याला लागणार आहे 1 सफरचंद, 1 केळी, पपई आणि डाळिंब.
तुम्हाला वाटतंय की हे फ्रूट सलाड कमी येईल, पण जेव्हा आपण हे सगळे फ्रूट्स कट करू तेव्हा त्याची क्वांटिटी खूप जास्त होणार आहे. पपईच्या बिया आणि साल काढून घेणार आहे मी आता सर्वात पहिले. पपईच्या आता साल आणि बिया काढून घेतलेल्या आहे. आता ही पपई एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपण डाळिंबाचे दाणे काढून घेऊया. सीझन नाही आहे म्हणून डाळिंबाचे दाणे इतके फिक्या कलरचे, पण जर सीझन असला तर डाळिंबाचे दाणे जेव्हा लाल लाल असतात तेव्हा फ्रूट सलाड इतकं सुंदर दिसतं ना. सफरचंदचं देखील आता वरचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. साल काढून हे देखील आपण आता बारीक चिरून घेऊया. आता आपण केळी कट करतो तोपर्यंत फ्रूट सलाड मी आता फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे थंड होईल. केळी आणि सफरचंद आपल्याला दुधात लगेच टाकावं लागणार आहे, कारण ते काळं पडतात. केळी ही जास्त पिकलेली पण नाही घेतली आहे मी आणि एकदम कच्ची पण नाही घेतलेली आहे. आता ही बारीक चिरून घेऊया आपण. आता आपले सगळे फ्रूट्स हे कट करून झालेले आहे. आता हे फ्रूट्स आपण थंड दुधामध्ये घालूया. जे आपलं क्लस्टरचं दूध आहे ते पण आता एकदम चिल झालेलं आहे. या सर्व दुधामध्ये आपल्याला जे फ्रूट्स आपण कट केलेले आहे ते तुम्हाला हवं त्या क्वांटिटीने तुम्ही ॲड करा.
जेवढे फ्रूट्स कट केलेले आहे मी तेवढे सगळे ॲड करते आहे. तुम्ही याच्या व्यतिरिक्त द्राक्ष किंवा डांगर देखील ॲड करू शकता, त्याच्याने देखील चव खूप छान लागते, अगदी बाजारात मिळतं तसंच. तर हे फ्रूट सलाड थंड पिण्यातच मजा आहे. मी पुन्हा एकदा फ्रीजमध्ये ठेवते आणि 1 तासासाठी छान चिल करून घेणार आहे. 1 तासानंतर मस्त फ्रूट सलाड आपलं रेडी आहे. आता तुम्ही देखील उन्हाळ्यामध्ये हे थंड पेय एन्जॉय करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.